नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये पनीर पावभाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. तर गरमागरम पावभाजी, त्यावर मस्तपैकी बटर आणि बटरमध्ये शेकलेले गरमागरम पाव. वाट कशाची मंडळी, चला या गरमागरम पावभाजी खायला. तर स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. या पनीर पावभाजीला साहित्य काय लागते ते आपण आता पाहूया. भाज्यांमध्ये इथे बटाटे, फुलगोबी, पत्तागोबी आणि मटरच्या शेंगा घेतलेल्या आहेत. बटाट्याची आधी साल काढून घ्यायची आहे आणि ह्या भाज्या स्वच्छ धुवून चिरून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण सर्व भाज्या छान चिरून घेतलेल्या आहेत. तर कुकरमध्ये बटाटे, फुलगोबी, पत्तागोबी आणि मटर इथे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. तसेच ह्या भाज्या शिजण्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. भाज्या शिजण्यासाठी कुकरच्या दोन शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत आणि नंतर मंद आचेवर पाच मिनिट भाज्या छान शिजून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटानंतर कुकर थंड करून घ्यायचा आहे. इथे आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. तर हे जास्तीचे पाणी आपण काढून घेणार आहे. तर हे पाणी फेकू नये, या पाण्याचा वापर आपण पुढे करणार आहे. आता मॅशरने आपल्या भाज्या छान मॅश करून घ्यायच्या आहेत. मॅश केलेले मिश्रण इथे तयार आहे. तर फोडणीत जाणाऱ्या भाज्यांमध्ये तीन मीडियम आकाराचे टोमॅटो, दोन शिमला मिर्च, दोन कांदे यांना छान बारीक चॉपरमध्ये बारीक कापून घ्यायचे आहे. लसूण, कोथिंबीर याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. भाज्या चॉपरमधून छान बारीक कापून घेतलेल्या आहेत. लसूण कोथिंबीरीची इथे पेस्ट तयार आहे आणि अर्धा पावच्या जवळपास इथे पनीर घेतलेले आहे. आमच्या आवडीनुसार मी पनीर हाताने कुचकरून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर जाड खिसणीने पनीर खिसू शकता. तर मी पनीर असे कुचकरून घेतलेले आहे. इथे मसाल्यामध्ये दोन मोठे चमचे पावभाजी मसाला, अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे लाल तिखट, तसेच सोबत असल्यास दोन मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट घ्या, त्याने भाजीला छान लाल रंग येतो. गरम कढईमध्ये इथे पाच पळ्या तेल टाकून घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे इथे टाकून घ्यायचे आहेत. तर आमच्या आहोने इथे जिरे छान टाकून घेतलेले आहेत. जिरे छान फुलले की आपल्याला बारीक चिरलेला कांदा इथे टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांदा छान तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. इथे कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. कांद्याप्रमाणेच लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट आपल्याला तेलात छान परतून घ्यायची आहे. लसूण पेस्ट छान तेलात परतून झालेली आहे. या स्टेजला आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिर्च इथे टाकून घ्यायची आहे. शिमला मिर्च परतण्यासाठी आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट लागतातच. तर शिमला मिर्च इथे छान परतून झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला बारीक केलेले टोमॅटो इथे टाकून घ्यायचे आहे.
टोमॅटो छान तेलात एकजीव करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो लवकर तेलात परतण्यासाठी आपण इथे थोडे मीठ टाकून घेणार आहे. तर मिठामुळे काय होईल, आपल्या टोमॅटोला छान पाणी सुटेल आणि टोमॅटो छान तेलात परतण्यास मदत होईल. साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला इथे टोमॅटो परतण्यासाठी लागेलच. तर आपल्याला ह्या भाज्या छान तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायच्या आहेत. तर आपल्या भाज्याला इथे छान तेल सुटलेलं आहे. या स्टेजला आपल्याला थोडेसे बटर इथे घालून घ्यायचे आहे आणि बटर वितळेपर्यंत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने भाज्यांमध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. बटर छान भाज्यांमध्ये एकजीव झाले की आपण घेतलेले मसाले सर्वच इथे टाकून घ्यायचे आहे. मसाले एक ते दीड मिनिट छान तेलात परतून घ्यायचे आहेत. मसाले छान तेलात परतून झालेले आहे. या स्टेजला आपल्याला इथे थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे आपल्या भाज्या व मसाले छान एकजीव होतात. तर एक ते दीड मिनिट म्हणजेच तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या भाज्या व मसाले छान परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटले की इथे आपल्याला कुस्करलेले पनीर घालून घ्यायचे आहे. पनीर छान या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. पनीर जास्त तेलात परतायचे नाही. पनीर मसाल्यामध्ये एकजीव झाले की लगेच आपल्याला मॅश केलेल्या भाज्या इथे टाकून घ्यायच्या आहेत. मॅश केलेल्या भाज्या इथे कढईमध्ये टाकून आपण या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत. भाजी छान मसाल्यामध्ये एकजीव झाली की इथे आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घेणार आहे. इथे आपण जे आधी उकडलेल्या भाज्यांमधले पाणी काढले होते त्याचा वापर इथे आपण आता करणार आहे. पावभाजीची ग्रेव्ही तुम्हाला किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार इथे पाणी घालून घ्यायचे आहे. तर माझ्या मिस्टरांनी इथे पाणी घालून घेतलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने भाजी छान एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपण परत थोडे मीठ टाकून घेणार आहे. टमाटर तेलात परतायच्या वेळेस आपण मीठ टाकले होते, तर ते ध्यानात ठेवून आपल्याला इथे मीठ बेतानेच टाकून घ्यायचे आहेत. पावभाजी छान एकजीव करायची आणि एक उकळी आल्यावर दोन ते तीन मिनिट मंद आचेवर पावभाजी छान शिजवून घ्यायची. तयार झालेल्या भाजीवर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे आपली पनीर पावभाजी तयार झालेली आहे. तर माझ्या मिस्टरांनी केलेली ही पनीर पावभाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा. या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे आम्ही मनापासून खूप खूप आभारी आहे.
या मंडळी, ही गरमागरम पावभाजी खायला. ही गरमागरम पावभाजी मस्तपैकी बटर टाकून पावसोबत तर छान लागतेच, पण तेवढीच पोळीसोबतही छान लागते. जी मंडळी पाव खात नाहीत त्यांनी ही भाजी गरमागरम पोळीसोबत खावी. ही सोप्या पद्धतीची पनीर पावभाजी तुमच्या घरी नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.